टी शर्ट निघाली टी शर्ट म्हणजे धडब्लाउजही नाही टी -शर्ट वाला मोटरसायकल बसलेला माघून पाहायचा ती चालताना सरळ नाही चालत काही काहीच विचित्र काहींना बायका का कसे का मिळतात आता लग्न न झालेली जी पोर हो आहेत तुम्ही नवर नाही आहे म्हणा तो विषय तो नादच सोडून द्या तुम्ही आता ते काय तुम्ही आता असाच मोबाईलच्या स्क्रीनला कोणचा तरी फोटो ठेवा जो आपल्या टायमा पाहा बायकू नाही तुम्हाला बायको हा विषय जवळजवळ संपला नाही शंभर मधले तीस पोर अपस्थितीच्या पुढे आहेत आणि दहा पोर चाळीसच्या पुढे रेंज केली त्यांची <laughs> बायका नाही आता आता जे राहिले ते राहिलेच आता मुलीच्या बाप पुढे मुलीचा बाप इतका हुशार झालाय आता सध्या शेती पाहिजे म्हणतो शेतकरी नको काय डोका आलाय त्याला कोण शेती नको पण शेतकरी पाहिजे बापाची पेंड शेती पाहिजे शेतकरी नको आता सध्या लोक शेतकऱ्याला मुलगी देत नाही आता मुलीच्या बापा पुढे तीन प्रश्न आहेत सध्या शेती आहे नोकरी नाही नोकरी आहे शेती नाही दोन्ही आहे तर सुईचं नाही आणि मुलाच्या बापा पुढे एकच प्रश्न आहे ह्या दोन तीन वर्षात कुणाची का मिळालं <laughs> एवढा वळू पिवळा होऊ द्या भले तिला पहिले दोन पोर आहे मांडी हो द्या। <laughs> <laughs> त्या खून दिलेल्या पोरी सुद्धा धनाद्धन करायला लागले लोक बायकाच मिळा बायको ना। <laughs> <laughs> नाही हो आता बायको नाही आता लग्न न झालेल्या पोरांना एकच पर्याय आहेत मामाची मामीची पूजा करणे बस त्या मामाला मुलगी आहे का किती आहे दोन आहे आणि तुला भाऊ किती आहे एकटाच आहे का तू मामाला आहे का मुलगी किती आहे एकच आहे तुला भाऊ एकटाच एक तू आती कल्या, कल्या मामाला। का? त्या मामाला नाही एक मुलगी आहे का तेव्हा मामाला नाही मुलगी आहे का नाही तू झाला कुसा आहे <laughs> इकडे तोंड कर रे प्रा त्या मामाला मुलगी नाही तू आला आमच्या टोळीत त्या <laughs> मामाला रे मुलगी आहे का किती आहे दोन आणि तुला भाऊ किती आहेत नाही त्या मामाला आहे का किती आहे अरे घाबरत काय मामाला पोरगी किती येते पोरगी नाही नाही का, नहीं? नहीं? का लगी नहीं। मामाच लगीन झालं नाही मामाच मोकळा हिंडतोय आता बायको आता लग्न न झालेल्या <coughs> सांगा आता बसलेली माणसं विनोद नव्हते का आपलं कीर्तन कधी खोट ठरणारच नाही काही नाही आता बायका करायचं नाच सोडून दिला तुम्ही आता काय नाही रामकृष्ण चला थोडं पुढं पुढे जायचंच का आपल्याला ए ते कार्ट गपकर रे बरे चला कुठं <laughs> आलता लक्ष्मी टिकवायला नम्रता लागते <laughs> आणि लक्ष्मी जर टिकवायची असेल तर नम्रता लागते पण लक्ष्मी नम्रतेला जवळ येऊ देत नाही ती वाईट मार्गाला घेऊन जाते मग लक्ष्मीसाठी नम्रता आणायची म्हणजे भजन केले का माणूस सात्विक होतो आणि सात्विक झाला की लक्ष्मी टिकते <laughs> लक्ष्मी पैसा सांभाळायची अक्कल पाहिजे मुलीच्या लग्नाला फटाके चाळीस हजाराचे चा। नवरदेव देव बाहेरा नवरती उड्या हानाय त्याला त्यालावर शांत बाय आली कुड पैसे घालावा कुड नाही आज ऐंशी टक्के लोकांचा पैसा जीवनात बोगस गेला काय म्हणायचं तुम्हाला हरिपाठात घालवा आता हा सप्ताह ना पंगत देऊन टाका ना चांगल्या ठिकाणी घाला आता शाळा उघडल्या ना गरीबाच्या दोन मुलींची ऍडमिशन घ्या ना गरीबाच्या एखाद्या मुलीला सायकल घेऊन द्या ना अजून गरीबीत शिकणारे मुलं मुली कशातही पैसे घालायचे आपले बावलाट सारखे पूर्वी चांगले लग्नात तांदूळ हातात देत होते आता त्या पिशव्या केल्यात काय म्हणते तुम्ही त्याला <laughs> पाऊस तांदळाची लोक फिकूनच आणतात आता पूर्वी लोक चांगले मांडी घालून जेवत होते आता ते उभ्याने जेवण आणते ना लायक नाही आणि ते वर ताटली हातात घेत बाल वाहतच सापड न ती ताटलीच घेऊन घरी गेला म्हणला ताटली कुटीच लग्न येवडी गुलाबजाबू पूर्वी गोल होता आता तोय लांब बदललाय <laughs> मात्र तोंडात फेकलं त्याच्या नागपुडीत गुलाब गुलाबजाम <laughs> कशातही पैसे झालाय अक्षरशः प्रत्येक माणसाकडे मोबाईल आहे आता लग्नपत्रिका छापायलाच नकोय काय मध्ये तुमचं <laughs> एक मिनिटात उभ्या महाराष्ट्राला कळल किंवा घरी कवा थामाशे नाही याला पत्रिका वाटतो साडेतीनशे नवटा घेतो येणे ज्याची पोरगी पडून गेले त्याचे आशीर्वाद आपल्या पोरीला तू अशीच सापडा ना त्याची परीक्षेला गेली मग का निकाल घेऊन का काय करत कशात लग्नात एक फाशीत पद्धत आली तुमच्याकडे आहे की नाही का पण आमच्याकडे आहे गेटवर नवर नवरा नवरी उभी करायची लग्न लागायच्या टायमाला तो नवर देव भाड्या भाड्याच्या गाडीत आला पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा तो हायवे ला मिळतो ना पस्तीस ला तो आता नव्या नऊ ला झाला नाही तर पस्तीस त्या अर्ध्या खांब्यासाठी लटकेल त्या नवरी पोरी इथल्या फटी चमकी <laughs> <laughs> आणि पॉप नावाचा भांग ती पॉप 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 म्हणजे मधी खड्डा पुढं झटका इकडं लसणाचा वाफा इकडं कांद्याचा वाफा मधी डोंगळा आणि त्या नवरी चार याडपाट पुरी तो देवयानी भांगत एक पुरी नऊ ही बाजू सपाट आणि ही बाजू मोकळी आणि एक बाजू गुतवायची नाही अशी मोकळी ठेवायची पॉप पान पाडलेली पूरगी सरळ नाही चालत एका पोराने पोरगी पाहिली आणायलाच किराणा दुकानात गेला वाटलं खुनी ती काय का आणि त्याच्या पुढे तो बँडवाला आला <laughs> फुले बारी मध्ये एकदम शांत जस प्रेत पेटवायचं आता बर मेरो नाही बूया जमलं गे झमलं गे हा मेरो मै आणि तो चालू तो कसा माहिती आहे का आणि त्याच्या पुढं फुलं त्या अरे बाटलीची बुच टाका बी दे <laughs> ते मरणाचं क्वाटरी आणत त्याला गाव लग्नात गाणं असावं पण कोणतं इतिहमी